नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत कोल्हापूरला. छानपैकी फ्रेश वगैरे झालो, आंघोळी आणि ते केल्या, कारण की प्रवास असा खूप म्हणजे ही गाडी प्रचंड म्हणजे प्रचंड उशिरा आली. हा, स्लो तर होतीच पण उशिरा पण आली. 4 वाजता आली, मग नाही 4:30 ना, 4:30 वाजले. मग त्याच्या पुढे मग पटकन हॉटेल तर यांनी ना जेव्हा आम्ही रेल्वेत बसलेलो तेव्हाच बुकिंग करून ठेवलं, त्याच्यामुळे एवढं काही असं हे नाही झालं. आणि मग आणि मंदिराच्या जवळ त्यांनी हॉटेल बुक केलेलं आहे, त्याच्यामुळे काही एवढं हे नाही. तर चला आता पटकन मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घ्यायचं. यांचं आवरले, यांना बाहेर पाठवले, कारण की मग ते ना आवरून देत नाही आणि गोंधळून ते खूप करतात. इथे ना मी इतकं असं पटापटा आवरलंय आणि साधी छान अशी कॉटनची साडी घातलेली आहे आणि गरम प्रचंड होत आहे. <laughs> तुम्ही याच्या पहिलेचे ब्लॉग बघितलेच असणार आहे. खूप छान दर्शन झाले तिरुपती बालाजीचं पण. पण आता याच्यावर थोड्या वेळाने बोलेल आता मी नंतर, किंवा मागच्या ब्लॉगमध्ये तर बोललीच आहे मी तरी पण. तर चला आता छानपैकी दर्शन घेते आणि शक्य झालं तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला.
सॉरी.
नाही तर लाल असला तर हार गजरा आहे ना? त्यामुळे एकदा फुलांचं ठेवल्यानंतर मग करूया.
देंगे.
तर आता आहे ना इथे ना खूप छान असं दर्शन झालंय. रांगेत गर्दी होती, पण मग नंतर मग पुढे गेल्यानंतर यांचा मित्र भेटला आणि मग छान असं गाभाऱ्यात जाऊन दर्शन झालं. खरं सांगते, इतकं भारी भारी दर्शन झालं, तुम्हाला काय सांगू. खूप वेळ उभी होती मी खरंच. असं काय सांगू तुम्हाला, इतकं मन प्रसन्न करणारं झालेलं आहे. माझा दरवेळेचा शब्द खरं सांगते, खूप छान म्हणजे खूप छान झालं. मार्गशीर्ष महिन्याचा शुक्रवार आहे आज, म्हणजे खूप छान दर्शन झालं, खरं सांगते मी तुम्हाला. आता ते येत आहे. कुठे गेले का बाबा? बाबा कुठे गेले? हे बघा, हे हा आमचा कुठे गेला श्रीपाद. चला आले ते, चला आता बघतो काय खरेदी करायची का काय. हा हाच आहे, हाच आहे. तर आता खरेदीचं बघते मी. मला आहे ना काहीतरी म्हणजे घ्यायचं आहे खरं गळ्यातलं वगैरे असं थोडंफार. तर बघू आता.
नाही नाही
हे असे येतात ते. त्याच्यात ते पाच कलर दाखवले तुम्हाला खाली.
काय मला फक्त नक्की सांगा किती.
350ला बसते, 350.
काही कमी नाही का? जास्त घेते ना मी.
तर ह्याच्यातला मिक्स कॉटन तुम्हाला 250ला देतो. प्युअर कॉटन एवढ्या स्वस्त येत नाही.
दाखवा बरं, त्या पण दाखवा जरा मला.
मिक्स कॉटन काय एकदम रिच आहे पॅटर्न.
केवढ्याला ते?
मग हे किती बरे मसाला उदाहरण?
250ला.
250ला एक बसेल आपल्याला.
याच्यात कलर दाखवा ना.
कलरपेक्षा डिझाईन येतात जास्त काय. ही एक डिझाईन अशी, ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे. अशा डिझाईन काय भरपूर येतात त्याच्यात. ही एक अशी, ही एक, अशा डिझाईन आहेत बाकी डिझाईन कोणती आवडते त्यात कलर दाखवतो तुम्हाला.
त्यातल्या त्यात मला एक
त्याच्यात कलर आहे, त्याच्यात कलर आहे, त्याच्यात आहेत, त्याच्यामध्ये कलर आहे.
नको ना. याच्यात कोणते कलर आहेत आणि
लाईट कलर येतात
लाईट कलर
तिथे बघ, मागे बघ दोन.
हा पिस्ता एक आहे, हा येलो पण
तिथंच बस, तिथंच बस, तिथंच बस.
लाईट शेड येतात. ब्लाऊज पीस जर राहील.
नंतर काय खातोय रे?
हे 450 आहे, बनारसमध्ये,
450ची.
बनारस सिल्क आहे.
कॉटन आहे का?
नाही नाही, मिक्स येते ते.
मिक्स आहे का? नरम पडेल ना?
त्याच्यावरचं स्टिकर काढलं, दिसत नाही.
नरमच आहे ते. आता जेवढं नरम आहे तेवढं शेवटपर्यंत नरम.
Not sponsor.
ते दरीचं विविंग केलेलं आहे.
चला लवकर. आम्ही इथे जेवायला आलो आहोत. चला बसा. बाबा कुठे आहेत? हे बघा. हम्म? चला आता आम्ही मस्तपैकी जेवतो. भरपूर खरेदी झाली आहे, ती घरी जाऊन मी तुम्हाला दाखवते.
याला आलो का याला?
बसने जाणार आहे.
ऐका ना, नीता ट्रॅव्हलचं बुकिंग वाला आहे का पण?
तर तसंच शेअर करते मी तुमच्यावर. आता जेवण वगैरे काय काय आहे ते पण सांगते.
हो का?
हे थोडंसं थोडंसं हे करते. हा,
पेट्रोल पंपाच्या समोर ना? ठीक आहे. हे काय खरडा आहे का? द्या दादा, खरडा द्या.
मी पण तेच.
हे बघ ना.
इथे इतकं जेवण झाले आमचं आणि खरं सांगतो खूप भारी, खूप भारी जेवण होतं. नक्की जर तुम्ही कोल्हापूरमध्ये आले ना, जर दर्शनाला म्हणा किंवा कशाला, नक्की या इथे जेवायला. खरंच छान जेवण होतं. चला आता तर आता इथे आमचं जेवण वगैरे झालं, तर आता आम्ही रिक्षाने चाललो आहे म्हणजे हॉटेलवरती, कारण की मग तिथं सामान वगैरे आहे आणि बस 11:30 वाजताची आहे. म्हटलं तोपर्यंत कसं थोडाफार आराम वगैरे करता येईल आणि मला सामान जे मी काढलेलं होतं तर ते व्यवस्थित वगैरे ठेवून मग जाता येईल. आणि मग नंतरून आहे ना, तर म्हणजे खरेदी ना थोडीफार केली मी. कॉटनच्या साड्या मला मेन घ्यायच्या होत्या, कारण की त्या इथेच खूप छान भेटतात कोल्हापूरमध्ये. तर मग मी त्या कॉटनच्या साड्या वगैरे घेतलेल्या आहे, ते घरी जाऊन मी तुम्हाला दाखवेलच. तर चला. तुझ्या बरोबर. तर आता आम्ही बसलेलो आहोत बसमध्ये. हा, लागली अरे, अंधारात दिसतच नाही अजून. आणि आमची बॅग पुढे. हो हो. आता आम्ही कधी पोहोचणार? सकाळी 5 वाजता. चला, पोचल्यानंतर मग बोलू. तर आता म्हणजे आम्ही ना सकाळीच पोहोचलो 7 वाजता आणि त्याच्यानंतर आल्या आल्या झोपलो. काय गाडीमध्ये काही झोप झाली नाही, तर मग त्याच्यानंतर झोपलं सगळेजण आणि मग उठलं, फ्रेश वगैरे झालोय. हे तर फ्रेश होऊन गेले पण कंपनीमध्ये. आणि मग त्यांना नंतर आहे ना प्रसाद, त्यांनी नाश्त्याला थोडाफार प्रसाद खाल्ला म्हणजे बालाजीचा, कारण तो सगळ्यांना म्हणजे असा भरपूर आणला, कारण की सगळ्यांना वाटायचा पण आहे. मग त्यांना आहे ना सगळ्यांना दिला पण मी असा पॅकिंग वगैरे करून आपला प्रसाद सगळ्यांना असा थोडाफार त्यांनी पण पॅकिंग केला म्हणजे बॅगेमध्ये असा लगेचच्या लगेच सगळ्यांना देता येईल कंपनीमध्ये पण सगळ्यांना. तर आता इथे मी पटकनी उठले आणि फ्रेश वगैरे झाले आणि पहिले स्वयंपाक केला, म्हणजे घरातलं सगळं आवरलं. धूळ झालेली होती प्रचंड 3-4 दिवसामध्ये. मावशींना पण बोलवलं, मग घरं वगैरे पुसून वगैरे घेतली, ओटा साफ करून घेतला पहिले मेन म्हणजे. पुसून गेलेली होती तरी पण धूळ ओट्यावर आली. आणि मग छानपैकी स्वयंपाक केला. स्वयंपाकामध्ये साधंच केलं मी, बटाट्याची भाजी आणि पोळ्या बनवल्या, म्हणजे कांदा बटाटा बनवला. त्याच्यामुळे आता हे तर जेवले तिघंजण, आता मी जेवायला घेतलंय मस्तपैकी असं. आणि यांच्या शाळेमध्ये आज आहे संध्याकाळी फंक्शन, कारण की सुट्ट्या लागणार आहे आता, म्हणून आज संध्याकाळी फंक्शन पण आहे, तिकडे पण जायचं आहे. तर तुम्हाला मी भाजी, बटाट्याची भाजी आणि पोळी दाखवते. हे बघा, सिंपल अशी कांदा बटाटा आणि पोळी. तर चला आता जेवण करून घेते आणि हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. छोटासा होता पण कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. छानपैकी असं कोल्हापूरच्या आईचं दर्शन पण झालं, बालाजीचं पण छान झालं सगळं. यावेळची ही ट्रिप आहे ना खरंच मस्त झाली. म्हणजे आम्ही थोडंसं एक 4 दिवसाचंच प्लॅनिंग केलेलं होतं, पण मस्त झालं. फक्त बालाजीला एवढंच का थोडासा वेळ तिथं गेला आणि तो वेळ पण त्यांच्यामुळेच गेला खरं. जर त्यांनी थोडंफार आहे ना हे केलं ना खरंच आहे ना खूप जणांना आहे ना बरं पडेल खरंच, कारण की इतक्या लवकर आपण तिथं जातो दर्शनासाठी आणि इतका वेळ जातो विनाकारणचा.
बस बाकीचे नंतरचं आहे ना सगळे दर्शन खरंच सांगते इतके मनापासून आहे ना खूप म्हणजे खूप प्रसन्न करणारे आणि भारी दर्शन झाले खरं सांगते. तुम्ही याच्या पहिलेचे पण व्हिडिओ बघितलेच असणार आहे, नसेल बघितले तर नक्की जाऊन बघा, खरंच खूप छान झालेले आहेत. तर चला मग, कारण की आता कारण की कसं झालं, आम्ही 4 दिवस एक दिवसाचा आम्ही तिथं ब्रेक घेतला असता, पण रुचिकामुळे आहे ना आम्ही ना फक्त 4 दिवसाचेच प्लॅनिंग केलेलं होतं, कारण तिला आता सुट्ट्या घेऊन जमणार नाही. यांचं कसं आता यांनाच तर सुट्ट्याच आहे म्हणजे, कारण की ख्रिसमसच्या सुट्ट्या ह्या दोघांसाठी आल्याच आहे, तर यांचं नाही काही, पण तिचं मेन होतं, त्याच्यामुळे मग 4 दिवसाचा आम्ही प्लॅनिंग केलेला होता. तर चला मग मस्त झालेलं आहे ट्रिप. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.